पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
त्यांची कार बिघडली हे तुम्हाला माहीत असूनही तुम्ही त्यांना माझ्या कारमधून कामावर याल का असं विचारत नाही, कारण त्यांनी तुम्हाला वाईट वागवलं होतं. जग जे करतं तेच करण्याचा पर्याय परमेश्वर तुम्हाला देत नाही. तो आपल्याला ते पर्याय देतो. ठीक आहे, रोमकरास अध्याय 6. रोमकरास पत्राबद्दल मला तुम्हाला काही सांगायचंय. तुमचा मेंदू किती धार्मिक आहे यावर अवलंबून राहण्यासाठी अध्याय 5, 6, 7, 8 समजेपर्यंत त्याचा अभ्यास करा. ते समजण्यासाठी तुम्हाला 2 ते 3 वर्ष अभ्यास करावा लागेल. म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्या कर्माने आणि कृत्याने नव्हे तर ख्रिस्ताद्वारे आपल्याला परमेश्वरासोबत योग्य करण्यात आलंय. त्यात म्हटलं गेलंय आपल्या देहाबद्दल, आत्म्याबद्दलही. कसं तुम्हाला आत्म्यात एक आणि देहात त्याच्या विपरीत गोष्ट करायची असते. आणि प्रेषित पौलही आपल्या याच द्विधा अवस्थेविषयी बोलतो की माझी समस्या काय आहे, मला जे करायचं ते करता येत नाही, मला जे करायचं नसतं ते मी नेहमीच करून बसतो, मी नेहमीच योग्य ते करू पाहतो, पण काहीतरी माझ्या वाट्याला येऊन मला अयोग्य करावं लागतं. मी इतकं विचित्र आहे की मला मरणातून कोण वाचवेल, पण शेवटी परमेश्वराचे आभार की तो ख्रिस्ताद्वारे पार करेल. म्हणून पौल म्हणतो की माझ्या दोन गोष्टी कार्यरत आहेत हे मी ओळखलंय. माझ्यातला एक भाग योग्य करू इच्छितो तर दुसरा अयोग्य. मला मदतीची गरज आहे. मी असं काय करू की मी नेहमी योग्य तेच करत राहीन? खरं तर केवळ ख्रिस्तच ते आपल्यात घडवून आणू शकतो आणि विनंती केली तर तो आपल्याला त्याचं सामर्थ्य आणि कृपा पुरवू शकतो, जेणेकरून आपली वाटचाल त्याच्या इच्छेनुसार होईल. आणि तुम्ही नम्रपणे म्हणावं, तुम्ही नुसतंच उठून म्हणता कामा नये, देवा आज मी बाहेर जाऊन सगळ्यांशी योग्यच वागीन असं नाही. तुम्ही म्हणायला हवं, देवा माझ्या डोक्यातून स्वतःला काढायला मदत कर, मी स्वतःला खुश ठेवते त्यापेक्षा अधिक इतरांना खुश ठेवून त्यांची काळजी घ्यायला मला मदत कर. बघा, ज्या गोष्टी देवाने आपल्याला करायला सांगितल्या त्यासाठी त्याच्या मदतीची गरज आहे. देवाची मदत न मागता मी इथे कधीच येत नाही. तुम्हाला वाटतं मी हे झोपेतही करू शकीन? इकडे येण्यापूर्वी वाचलेला प्रत्येक शास्त्रपाठ आणि त्यातलं प्रत्येक वचन मी शोधलं आणि वारंवार स्वतः वाचलं, कारण मला स्वतःपेक्षा देवाच्या सामर्थ्यावर अधिक विश्वास आहे. आणि खरंच मला फार वेळ लागला हे समजायला सुद्धा. पण आपण याच स्थळी असायला हवं. म्हणून रोमकरास पत्राच्या सहाव्या अध्यायात आपल्याला शिकण्यासारखा एक अद्भुत धडा आहे. रोमकरास अध्याय 6 वचन 1 आणि 2. तर आता काय म्हणावे? कृपा वाढावी म्हणून आपण पापात राहावे काय? कृपा वाढावी म्हणून आपण पापात राहावे काय? हा विचित्र प्रश्न आहे, पण या ठिकाणी पौल कृपेचा संदेश घेऊन येत होता आणि तो न्यायात राहणाऱ्या अनेकांशी बोलत होता आणि त्यांना असं वाटत होतं की त्यांची परमेश्वरासोबतची योग्यता ही त्यांच्या नियम पाळण्यावर आधारित आहे.
पण तुम्ही नियम अचूकतेने पाळू शकत नाही. तुम्ही काहीही केलं तरी, कितीही प्रयत्न केला तरी, तुम्ही जर कायद्याखाली जगाल, जर तुम्ही तो कधी मोडला तर तुम्ही दोषी ठराल. आणि म्हणून ते बिचारे वर्षानुवर्ष आपल्या पापांसाठी बलिदान देत होते, अनेक अनेक वर्ष, वर्षानुवर्ष. आणि आता ख्रिस्त आपल्यासाठी मेला. तो कायदा व्यवस्थित राखतो. आपल्या मुक्तीची किंमत त्याने मोजली आणि तो म्हणतो, मी तुम्हाला कृपा देईन आणि जिथे पाप आहे तिथे कृपा अधिकच असेल, अधिकच. परमेश्वराच्या चांगुलपणापेक्षा पाप अधिक होऊच शकत नाही. म्हणून हे लोक म्हणतात आपण पाप न करण्याचा प्रयत्नही करता कामा नये, कारण कृपा आहे. आणि मला वाटतं आपण जितकं पाप करू तितकी कृपाही असणारच आहे. म्हणूनच दुसऱ्या वचनात तो म्हणतो, असे ना हो जे आपण पापाला मेलो त्या आपण यापुढे त्यात राहावे. हे कसे? बघा, आपण जेव्हा ख्रिस्ताला स्वीकारतो आणि आपण बाप्तिस्म्याच्या पाण्यातून उतरून बाहेर येतो, आपण पापाला मरतो. ख्रिस्ताच्या मागे जाण्याच्या आपल्यातल्या निर्णयाचा बाप्तिस्मा हे बाह्य चिन्ह आहे. ख्रिस्तात आपल्याला पुरलं गेलं आणि एका नवीन जीवनात आपलं पुनरुत्थान झालं. तुम्ही म्हणाल, पण पापाला मरणं म्हणजे काय? याचा अर्थ पाप मेलं असं नाही. पाप जीवित आहे आणि आपण जाऊ तिथे मोह आहेच, पण आपल्यातला भाग त्याच्याप्रती मेलेला असतो. आपल्यातला आध्यात्मिक भाग पाप करू इच्छित नाही. आणि म्हणूनच जेव्हा आपण ख्रिस्ताला स्वीकारतो तेव्हा काही बाबतीत जोवर तुम्ही संपूर्ण संदेश शिकत नाही तोवर तुम्ही पूर्वी इतकेच दयनीय राहाल, अगदी दयनीय राहाल. बघा, सुरुवातीला तुम्हाला अगदी हनीमूनला आल्यासारखं वाटेल, अगदी जणू सगळीकडे ओ वा वा वा, हे येशू, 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 हे येशू, तू सर्वस्व आहेस. आणि मग अचानक परमेश्वर म्हणतो, बस झालं, बालपण संपलेलं आहे, आता मोठं होण्याची वेळ झालीये. आत्तापर्यंत ज्या गोष्टींचा त्रास होत नव्हता त्याचा त्रास होऊ लागतो. आणि त्याचा अर्थ काय? पण म्हणजे याला काय अर्थ आहे? म्हणजे आता मी अमुक करू शकत नाही, आता मी तमुक करू शकत नाही. कारण असं की तुमच्यातला आध्यात्मिक भाग हा त्या दैहिक भागाला आता सहन करू शकत नाही, कारण त्यात अजूनही अजूनही पापाचा अंश असतो. आता बघा, मी तुम्हाला अति सांगू इच्छित नाही, कारण मी तुम्हाला गमावू इच्छित नाही, आणि तसं झालं तर माझा विश्वास आहे सभेनंतर परमेश्वरच तुम्हाला ते स्पष्ट करेल. कारण तुम्हाला जर समजत नसेल तर मी हे आणखीन समजावून सांगू शकत नाही. आत्म्यात जर तुमचा नव्याने जन्म झाला असेल तर तुम्हाला योग्य ते करावंसं वाटेल. देवाचं आज्ञापालन करण्यासाठी लागणारं सगळं तुमच्यात स्वतःवर नियंत्रण, प्रीती, आनंद, शांती, संयम, चांगुलपणा, दया आहे, तुमच्यात सगळं आहे. पण तुमच्या देहाचा भाग आहे आणि ते तुमचं शरीर आहे आणि तुमचा आत्मा आणि तुमच्या आत्म्याचा तो भाग जो अजून क्रुसावर गेला नाहीये, किंवा त्याचा अर्थ असा तुमच्या आत्म्याचा तो भाग जो अजून परमेश्वराला सुपूर्त केला गेला नाहीये. मनुष्याच्या आत्म्यासाठी युद्ध युद्ध चालू आहे. परमेश्वराच्या आत्म्याला तुम्ही संपूर्ण हवे आहात. आत्मा तुमच्या आत्म्याद्वारे कार्य करतो आणि सैतान तुमच्या देहाद्वारे कार्य करतो. आणि म्हणूनच आपल्याला जे वाटतं ते वाटतं. याचा अर्थ तुम्ही विचित्र आहात असं नाही, तुम्ही भयानक आहात असं नाही, तुमचं तारण झालंय असं नाही. याचा अर्थ असा तुम्ही माणूस आहात जो अजूनही सतत परिवर्तनाच्या मार्गावर आहे, सतत परिवर्तनाच्या बदलावाच्या मार्गावर. आमेन. आपला हेतू देवाला शरण जाणं आहे, सैतानाला नाही. नक्कीच समजताय ना? समजताय ना नक्की? असे पाहताय माझ्याकडे की बापरे. तुम्ही कोणाचा स्वीकार कराल, तुम्ही कोणता मोह घ्याल? मला वाटतं की हे समजवण्याचा हा एक सोपा मार्ग आहे. तुमच्यापैकी किती जणांना कुणाला क्षमा करावंसं वाटतं पण तुम्ही करत नाही? मला असलं काही सांगू नका तुम्ही. जर मी म्हटलं कुणाला चमत्कार हवाय तर तुम्हाला जास्त हात वर दिसतील. तुम्हाला कधी अधिक दान देण्याचा मोह होतो का सांगा मला? <laughs> जर मी विचारलं मला कुणी पाणी देईल का, तर मला पाणी देण्यासाठी दाराकडे झुंबड जमा होईल. पण जर तुमचा नवरा घरी आला आणि तो म्हणाला की मला जरा पाणी देतीस, मला जरा पाणी देतेस का गं राणी, तुम्ही म्हणाल मी तुला तुझी गुलाम वाटलं का, स्वतःच घे ना उठून. <laughs> हो, पकडलं की नाही तुम्हाला? खरंच मी माझ्या आयुष्याच्या अशा टप्प्यावर आहे जिथे मी परमेश्वराच्या मोहात पडीन आणि जेव्हा तो मला योग्य ते करण्याच्या मोहात पाडतो. आणि मी तुम्हाला खरंच असं सांगते की बायबल म्हणतं की तुम्ही जर आत्म्यात चाललात तर तुम्ही आपली दैहिक तहान भागवणार नाही. छान आहे ना हे? मी सवयींवर लिहिलेलं एक पुस्तक आहे ज्यात मी असं नाही म्हटलं वाईट सवयी मोडा आणि चांगल्या सवयी लावा. मी म्हटलं चांगल्या सवयी बनवा आणि वाईट सवयी मोडा. कारण सत्य आहे की तुम्हाला वाईटाशी लढा देण्याची गरज नाहीये. तुम्ही केवळ चांगलं विकसित करण्याकडेच लक्ष केंद्रित करायला हवं. मग तुमच्या जीवनात वाईटासाठी जागाच उरणार नाही. आमेन. तुमच्यात काय चूक आहे याकडे सतत पाहायची गरज नाही. ख्रिस्ताकडे जास्त पहा, त्याच्या वचनांकडे पहा, त्याच्या इच्छेनुसार गोष्टी करायला सुरुवात करा आणि लवकरच तुम्ही म्हणाल अरे बापरे, मी बदलते आणि हे कसं होतं हे मलाही माहीत नाही. स्वतःला जीवनाच्या सकारात्मक बाजूकडे ठेवा. तो म्हणतो तुम्ही पापाला मेले आहात. 11व्या वचनाकडे पहा, रोमकरास अध्याय 6:11, तसे तुम्हीही स्वतःच पापाला मेलेले आणि ख्रिस्त येशूमध्ये देवाला जिवंत झालेले असे माना. स्वतःला जिवंत झालेले असे माना. आता स्वतःला माना म्हणजे तुम्ही या गोष्टीबद्दल काय विचार करताय? सत्य हे आहे की तुमच्या विश्वासापलीकडे तुम्ही जाणारच नाही.
आणि म्हणूनच तुम्ही पापाला आत्म्यात कितीही मेला असाल, पण जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवणार नाही तर त्याचा काहीच उपयोग नाही. आपला कशावर विश्वास आहे याबद्दल आपण विचार करायला हवा असं मला मनापासून वाटतं. खरंच मी आज काय संदेश देणार आहे आणि माझं पाचारण काय आहे हे मी देवाकडून ऐकलं आणि या गोष्टीवर माझा खरंच विश्वास आहे का? मला असा विचार करायची गरज नाही की माझ्याकडे चुकीचा संदेश आहे आणि मी हे सगळं पूर्वी पूर्वी सोडून दिलंय, कारण मी इथे येताना यातना सहन करायला येत नाही. मी येते ती देवाच्या मागे चालण्यासाठी आणि तुमच्यासाठी प्रभूचं वचन ज्यावर माझा विश्वास आहे ते आणण्यासाठी. तुमच्यापैकी किती जणांचा विश्वास आहे? तुम्ही एखादी गोष्ट देवाकडून ऐकली आणि मग ती मध्येच सैतान चुकीची असल्याचं सांगू लागतो. बघा, अशाच वेळी तुम्ही म्हणायला हवं की नाही, मला विश्वास आहे, मी हे देवाकडूनच ऐकलं. तुम्हाला शांती लाभेल की नाही हे सर्वस्वी तुम्ही कशावर विश्वास ठेवता यावर अवलंबून आहे. आता बघूया वचन 12. यास्तव तुम्ही आपल्या शरीर वासनांच्या अधीन व्हावे म्हणून आपल्या मर्त्य शरीरात पापसत्ता चालू देऊ नका आणि तुम्ही आपले अवयव अनितीची शस्त्रे होण्याकरिता पापाला समर्पण करू नका, तर आपण मेलेल्यातून जिवंत झालेले असे स्वतःस देवाला समर्पण करा आणि आपले अवयव नीतीची शस्त्रे होण्याकरता देवाला समर्पण करा. मेलेल्यातून जिवंत झालेले असे स्वतःस देवाला समर्पण करा आणि आपले अवयव नीतीची शस्त्रे होण्याकरता देवाला समर्पण करा. मी हाच सल्ला देते. रोज सकाळी जेव्हा तुमची परमेश्वरासोबतची वेळ असते, आशा करते की ती वेळ तुमची असेल, तुम्ही म्हणायला हवं की परमेश्वरा, परमेश्वरा, ही मी इथे आहे. मला माहितीये माझ्या आत्म्यात तू असतोस. माझे तारण केल्याबद्दल धन्यवाद. माझ्या पापांची क्षमा केल्याबद्दल धन्यवाद. आज मी तुझी आहे. माझं मुख वापर, माझं मन वापर, माझे डोळे वापर, माझा हात वापर, माझा पैसा वापर. आता आपण जरा अस्वस्थ होऊ लागतो. ओ, पण तो माझा पैसा आहे. नाही नाही नाही, आपण सेवक आहोत, मालक नाही. परमेश्वराने दिला नसता तर आपल्याकडे एक रुपयाही नसता. तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण जर तुम्ही परमेश्वराच्या इच्छेनुसार तुमचा पैसा वापरला तर तुमच्याकडे इतका असेल की जितका तुम्ही कधी कमावलाही नसता. परमेश्वराची आर्थिक व्यवस्था अतिशय विलक्षण अशी आहे, खूपच विलक्षण. ही मी इथे आहे, मी माझ्या सगळ्या गोष्टी तुला देते, माझा वेळ तुझा आहे, सर्व काही तुझंच आहे. परमेश्वरा, आज माझा वापर तू हवा तसा कर. आणि जेव्हा तुम्ही हे प्रामाणिकपणे म्हणता आणि बाहेर पडता, तुम्हाला असं वाटतं की बाहेर पडल्यावर तुम्हाला सैतानाचा विरोध होणार नाही.
तो तुम्हाला तसा विचार करण्याच्या मोहात पाडेल की तू हे देवाकडून नाही ऐकलंस. हे विचित्र आहे, इतर लोक असं नाही जगत. तुला असं करायची गरज नाही, तू त्यांना क्षमा करायची गरज नाही, तसं केलं तर ते तुझा फायदाच घेतील. त्यांना पार्टीला आमंत्रण द्यायची गरज नाही, त्यांनी नव्हतं दिलं तुला आमंत्रण. त्यांची गाडी बिघडली म्हणून त्यांना कामावर न्यायची आणायची गरज नाही. ते कधीतरी तुझ्याशी चांगलं वागलेत का? वागलेत का ते तुझ्याशी व्यवस्थित? जग जे करतं ते करण्याचा पर्याय परमेश्वर आपल्याला देत नाही. तो जे करेल ते करण्याचा पर्याय तो आपल्याला देतो. तुम्हाला कोणता पर्याय हवाय? कुणाला कळतंय का मी काय म्हणतेय ते? किती जणांना वाटतं की तुम्ही चुकीच्या पर्यायांची निवड करत असाल, सांगा मला. ठीक आहे, तर हे जग आपलं घर नाही. आपण पहिले पेत्र 2 अध्याय 11वं वचन पाहतोय. माझ्यासाठी परमेश्वराची सेवा करणं म्हणजे मी ज्या पद्धतीचं जगणं म्हणते त्या प्रकारे जगणं आणि केवळ स्वतःच्या पद्धतीने जगून देवाने ते आशीर्वादित करण्याची अपेक्षा करू नये, तर स्वतःला त्याला समर्पित करा. मला माहिती आहे त्याने कधी कधी भीतीसुद्धा वाटते. तुम्ही जे करायचा प्रयत्न करता त्यापेक्षा तुम्हाला अधिकच लाभेल. तुम्हाला माझं पटत नाहीये, पण ठीक आहे, हळूहळू तुम्हाला ते पटायला लागेल. प्रिय बंधूंनो, जे तुम्ही परदेशी व प्रवासी आहात त्या तुम्हास मी विनंती करतो की जीवाबरोबर लढणाऱ्या दैहिक वासनांपासून दूर राहा. जीवाबरोबर लढणाऱ्या दैहिक वासनांपासून दूर राहा. दैहिक. तो म्हणतो तुम्ही परदेशी आणि प्रवासी आहात. खरोखर आपण प्रवास करतो आहोत. बिली ग्रॅहम जे 95 वर्षांचे आहेत, त्यांनी ऑलमोस्ट होम नामक एक पुस्तक लिहिलंय. मला ते शीर्षक खूपच आवडतं. बघा, मी आता 65 वर्षांची आहे आणि मला असं वाटलं की माझं 2/3 आयुष्य जगून झालं की मी घराच्या जवळ पोहोचतीये. आणि मला आनंद आहे की त्यांनी ऑलमोस्ट डेड असं नाही लिहिलं. याचा विचार करा, आपण प्रवासात आहोत, हे आपलं घर नाहीये. तुम्ही जितके वयस्कर होता तितकेच घराच्या जवळ जाता. आणि मला माझं आयुष्य अनंत काळाची काळजी करत घालवायचंय, कारण ते या आयुष्यापेक्षा कित्येक अधिक आहे. आणि मी जरी 100 वर्ष जगले तरी मला आठवतं की एक काळ असा होता की मला भीती वाटायची, कारण मला इतकं फसवल्यासारखं वाटायचं, कारण माझं जीवन इतकं काही चांगलं नव्हतं. पण आता मी नक्कीच सांगू शकते की मी तयार आहे आणि मी चांगला प्रवास केला. चांगलाच प्रवास केलाय मी, अतिशय उत्तम असा प्रवास. परमेश्वराने त्याचं वचन पूर्ण केलं. त्याने मला लोकांना त्याचं वचन सांगण्याचं फार छान काम दिलं आहे. आणि हे चुकून झालं नाही, हे आपल्या निवडींवर सुद्धा अवलंबून आहे. मी कटू राहिले असते, मी मरेपर्यंत माझ्या वडिलांचा द्वेष केला असता, माझ्या जीवनाचं वाटोळं झालं असतं. मग मी आत्ता जे करते ते करत नसते. आपल्याकडे पर्याय असतात. तुम्हाला कळतंय का? तुम्हाला जगासारखं जगता कामा नये किंवा जशी तुमच्या शरीराची इच्छा असते तसंही आपल्याकडे आपल्या समोर पर्याय आहेत आणि तो पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याद्वारे आपल्याकडे आहे. आपण सैतानाच्या मोहाचा विरोध करू शकतो. आपण देवाला समर्पित नक्कीच होऊ शकतो. आपण असे लोक बनू जे योग्य करण्याच्या मोहात पडले की ते तसं करतातच. हो, आज मी तुम्हाला प्रोत्साहित करू इच्छिते की ओढींपासून सावध राहा. आपल्याला गोष्टींची ओढ लागते आणि ही फार धोकादायक गोष्ट आहे. लोकांचंच बोलूया. प्रेषितांचे कृत्य 5:29, आपण मनुष्यापेक्षा परमेश्वराचे आज्ञापालन करावे. तुम्ही जर इतर कुणाला तुमच्यासाठी निर्णय घेऊ देता, तुम्हाला कुणाची मैत्री गमवायची भीती असेल, तुम्ही जर योग्य त्यासाठी तडजोड करायला तयार असाल, तर लोकांची एवढी ओढ असू देऊ नका, लोकांचा एवढा मोह असू देऊ नका की देव जे तुम्हाला देऊ इच्छितो ते राज्य तुम्हाला मिळणार नाही. ऐकताय ना तुम्ही? लोकांप्रती एवढी ओढ असू देऊ नका. अशा किती बायका आहेत, सुंदर बायका, ज्या पुरुषांच्या बाबतीत चुकीची निवड करतात आणि त्यांना वाटतं की तसं नाही केलं तर ते त्यांचा स्वीकार करणार नाहीत. एक सांगू, देव जे तुम्हाला देऊ इच्छितो ते सगळं जर तुम्ही गमावलं आणि कुणाबरोबर तरी नातं टिकवण्यासाठी स्वतःला भ्रष्ट केलं तर तुम्हाला गरज नाही, तुम्हाला त्याची गरज नाही. लोकांसमोरच्या प्रतिष्ठेची आपण अति काळजी केली तर त्याची फार मोठी किंमत मोजावी लागेल. साध्या जीवनासाठी फार मोठी किंमत. जागेची ओढ असणं. मला नाही माहीत किती लोकांना त्यांच्या चर्चची ओढ असते, कारण ते तिथे वर्षानुवर्ष जात असतात. त्यांची आध्यात्मिक भूक भागवली जात नाही. त्यांना खरं तर तिथे काहीच मिळत नाही. त्यांची तिथे वाढही होत नाही. काहीही चालू असतं तेव्हा ते झोपलेले असतात. त्यांना तिथे जावंसं वाटत नाही. ते ते संपायची वाट पाहतात. पण तरीही ते तिथे थांबतात, कारण त्यांची मित्रमंडळी तिथे असतात. त्याची सवय त्यांना असते. ते घरापासून लांब नसतं. त्या दुसऱ्या चर्चमध्ये जायला आवडेल, पण ते अर्धा तास लांब आहे माझ्या घरापासून.
चला आता 75% सेल लागला तर तासभर प्रवास करून जाता तुम्ही. अहो ओ जागेकडे आपली ओढ असू देऊ नका. वाढ होईल अशा चर्चला जा, अशा जागी जिथे जिथे वचन तुम्हाला प्रत्येक वेळी सांत्वन देणार नाही, तर कधी कधी सामनाही करायला लावेल ते तुम्हाला. लोक खरं प्रेम करतात, काळजी करतात अशा ठिकाणी असा, अशा लोकांसोबत जे तुम्ही योग्य आहात की नाही याचा हिशोब ठेवतात. तुमचं आयुष्य विषारी करणाऱ्या लोकांसोबत वावरू नका ज्यांना तुमची काळजी नाही. भले एकटे राहा, पण परमेश्वराला तुमचा सच्चा दोस्त होऊ द्या, त्याच्या सानिध्यात राहा. चला आता एका मिनिटासाठी अब्राहमाचा विचार करूया. उत्पत्ती अध्याय 12 वचन 1 ते 4. माझ्या माहितीतलं हे सर्वोत्तम उदाहरण आहे. आणि परमेश्वराने अब्राहमास सांगितले, कारण तेव्हा त्याला अब्राहम असं नाव देण्यात आलं नव्हतं, तू आपला देश, आपले गणगोत व आपले पितृगृह सोडून मी दाखवीन त्या देशात जा, मी तुझ्यापासून मोठे राष्ट्र निर्माण करीन, तुझ्यापासून मोठे राष्ट्र निर्माण करीन, तुझे मी कल्याण करीन, तुझे नाव मोठे करीन, तू कल्याणमूलक हो, तू कल्याणमूलक हो, तुझे नाव मी मोठे करीन. आता बहुधा तुम्हाला ही गोष्ट माहीत नसेल की अब्राहम आणि त्याचे नातेवाईक मूर्तीपूजक होते, पण देवाने अब्राहमाच्या आयुष्यात व्यत्यय आणून त्याला पर्याय दिला. तो म्हणाला की पहा, तू जर यापासून दूर जाशील, त्याला आपल्या घराची, देशाची, भावंडांची, मित्रांची कितीतरी ओढ होती. अब्राहम असं म्हणाला असता की मला नाही जाता येणार, तर हे खूप खूपच होत आहे आणि कुठे जायचं हेही परमेश्वराने त्याला सांगितलं नाही. हे अजब आहे. तो म्हणाला, ही जागा सोडून मी दाखवीन त्या ठिकाणी जा व तसे केल्यास हे साधं जीवन सोड. <laughs> पहा आता, हे साधं जीवन सोडल्यास मी तुला एक उच्च जीवन देईन, मी तुला आशीर्वाद देईन, मी माझी मेहरनजर वाढवीन, मी तुला श्रीमंत करीन, तुला मी प्रसिद्धी देईन, मी तुला प्रसिद्धी देईन. तू जाशील तिथे तू लोकांसाठी आशीर्वाद ठरशील, तू जाशील तिथे तू लोकांसाठी आशीर्वाद ठरशील, जाशील तिथे. परमेश्वर तुम्हाला अशा टप्प्यावर आणू शकतो की तुम्हाला आशीर्वादित होण्यापेक्षा इतरांसाठी आशीर्वादित ठरण्यात बरं वाटेल. आणि एक सांगू, याच वेळी तुम्ही परमेश्वराच्या अर्थव्यवस्थेत पोहोचाल.
पदाची ओढ असू देऊ नका. <laughs> आमेन. मी माझ्या शहराच्या चर्चमध्ये 5 वर्ष काम केलं, जिथे माझी मित्रमंडळी होती, मला पगार मिळायचा, मला त्यावर विश्वास ठेवायची गरज नव्हती. तिथे मला संधी होती, पण परमेश्वराची अधिक मोठी संधी माझी वाट पाहत होती. मला माझी चर्चची नोकरी सोडावी लागणार होती आणि मला चर्च सोडण्याची गरज नव्हती, पण ती नोकरी सोडावी लागणार होती, कारण ती नोकरी करून मला देवाच्या इच्छेनुसार करता येणार नव्हतं. आणि साधारणतः 2 वर्ष मी मुळीच देवाच्या आज्ञेचं पालन केलं नाही आणि अधिक दयनीय झाले, अधिक दयनीय झाले, अधिक दयनीय झाले. माझ्या आयुष्यात खरंच खूप फालतू अशा गोष्टी घडायला लागल्या आणि लोक मला विरोध करायला लागले, परीक्षा, सगळ्या प्रकारच्या विचित्र गोष्टी. आणि मला हे समजून घ्यावं लागलं की माझी ओढ जागेच्या आणि लोकांच्या आणि पदाच्या प्रती होती. मला तिथे मान होता, माझ्या सीटवर माझं नाव होतं, पार्किंग लॉटमध्ये माझ्या नावाची जागा राखीव होती तिथे. हुहू, मला तिथे महत्व होतं. लक्षात घ्या, माझा छळ झाला होता, मला महत्व हवं होतं, मला महत्वाचं वाटावं असं वाटत होतं, पण ते मला त्या प्रकारे मिळावं असं देवाला वाटत नव्हतं. तुम्ही इथल्या प्रसिद्धीचा त्याग केला तर स्वर्गात तुम्हाला अधिक चांगली प्रसिद्धी लाभेल. ऐकलत का माझं? शेवटी मी तिथून निघाले आणि काय झाले ते तुम्ही पाहताय. मी तिथेच राहिले असते तर काय झालं असतं याचा विचार करूनही मला भीती वाटते. कुणास ठाऊक परमेश्वराने तुम्हाला कितीदा तरी निघून जायला सांगितलं असेल. मी असं नाही म्हणत तुम्ही लग्नातून निघून जा, असं नक्कीच नाही. पण तुमची वागणूक कशी असेल याविषयी ठाम निर्णय तुम्ही घ्या. तुम्ही सोबत राहत असलेल्या व्यक्तीला तुम्हाला वापरू देऊ नका. तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम राहा. म्हणजे असं नाही की तुम्ही असं म्हणू शकत नाही, हे माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण हे असंच व्हायला हवं, पण मी देवाचा आज्ञाभंग करणार नाही. चला आता, मला माहिती की तुमच्यापैकी काही जण अशा लोकांसोबत वावरतात जे तुम्हाला जणू विषारी करतात. पण जर तुम्ही त्यांना सोडायचा निर्णय घेतला आणि देवाला मान देण्यासाठी काही काळ एकटे राहिलात, तर तसं केलं तर देव तुमच्या आयुष्यात आशीर्वाद देईलच, नक्की देईल. येशू आल्यानंतर योहान बाप्तिस्मा करणाऱ्याने आपली पदवी सोडली. तो येशूच्या आधी तो येशूच्या आधी अग्रगामी होता आणि येशू आल्यावर तो म्हणाला, तो वाढो व मी घटो, तो वाढो व मी घटो. आपल्या जीवनातले ऋतू आपल्याला समजायलाच हवेत. एक सांगू का, असा बराच काळ होता जेव्हा केवळ डेव्ह आणि मीच सेवा कार्याचं सगळं सांभाळून घेत होतो. सगळ्यात आमचे हात होते, आम्ही सगळ्या निर्णयात सहभागी होतो. शेवटी त्याचा मला त्रास व्हायला लागला, कारण मी खूप प्रवास करायचे आणि ते मला जमत नव्हतं, मला ते करावंसंही वाटत नव्हतं. देवाने आम्हाला 2 मुलं दिली आणि आम्हाला आनंद आहे. आम्हाला आनंद आहे की ते इथे काम करून आम्हाला मदत करतात, पण अजून त्यांना आम्ही अधिकार दिला नाही. आणि शेवटी सेवाकार्य चालवण्याचं काम आम्ही त्यांच्यावर सोपवलं आणि त्यांना जर काही अडचण आली तरच ते आमच्याकडे येतात. आणि मी खूप आता शांत आहे आणि हे विचित्र आहे, पण हे सुंदर आहे. बघा, पुष्कळ गोष्टी आमच्यापेक्षाही सुधारल्या आहेत. पण बघा, मला ती जबाबदारी दुसऱ्या दुसऱ्या कुणावर तरी सोपवून जीवनाच्या नवीन पर्वात जावं लागलं, नाही का? बघा, साध्या जीवनाची एक उच्च किंमत असते. आपण निवड करू शकतो इतरांना खुश करण्यासाठी प्रभूच्या इच्छेनुसारचं जीवन सोडून, किंवा आपण ख्रिस्ताला अनुसरून राज्यासाठी जे काही देऊ ते शेवटी आपल्याकडे सर्वोत्तमाच्या रूपातच परतून येऊ शकेल. मग निवड तुमची असणार आहे. जीवन सुधारणार नाही जर आपण देववचनाचं ज्ञान मिळवून त्याचा वापर दैनंदिन जीवनात केला नाही. म्हणूनच परमेश्वराच्या वचनाद्वारे आम्हाला तुम्हाला मदत करू द्या, कारण हीच सर्वोत्तम गोष्ट आहे ज्यात तुम्ही गुंतू शकाल. धन्यवाद. तुमचा दिवस उत्तम असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.